काय नाव आपलं आणि कशामुळं घराला आग लागली तुमच्या?
मी हरि गोविंदा तबडे, राहणार धावडा. आम्ही सकाळी जेवण गिवण करून शेताकडे चाललो, माणसं गिणसं घेऊन गेलो तर अचानक दिव्याना लागली का लाईनानं झाली एकही समजलं नाही आम्हाला. पण आमच्या घरात आग लागली तर पुरं जळून गिळून गेलं. बकरीचे बच्चे गिच्चे कपडे लते धान झालं.
किती जळाल्या बकऱ्या?
बकऱ्या दोन बकऱ्या जळाल्या आणि थोडंफार धान्य धुन्य सगळे चक झाले, भांडे कुंडे आणि सगळं चकच झालं. हे काही समजलंच नाही मला काय लागली काय नाही. सर्किट झालं का दिव्यान झालं काय झालं हे समजलंच नाही आम्हाला.
तलाठी साहेबाला फोन केला का तुम्ही? पंचनामा केला का त्यांनी?
तलाठी साहेबाचा त्या आलता, मित्र आलता, तो बिचारा तो गेला पंचनामा करून, थोडंफार सांगून देईन म्हणजे साहेबाला मी आता.
मग प्रशासनाला काय मागणी करणार तुमचे नुकसान भरपाईच्या बाबत?
आता हेच काय साहेबाच्या तलाठी साहेबांना यांना काहीतरी थोडंफार त्यांच्या हिशोबानं करायला पाहिजे. आता सगळं ते झालं ते जे.
तलाठी साहेबांना फोन केला होता का?
तलाठी साहेब आले ते इथे पंचनामा करून आणि गेले, पण ते नुकसान तर झाले आमची दीड लाखाची. पण साहेब म्हणे आता त्याला पंचनामा करू.
त्याच्यात जनावरं बी होते का बांधेल?
जनावरं होते, बकरे होते, दोन बकऱ्या. तलाठी साहेब पंचनामा करून गेले, पण आता साहेबाच्या आणि त्यांच्या हिशोबानं काय
शासनाकडे काय मदत मागणार तुम्ही?
आता शासनाकडून तेच तलाठी साहेब सांगतील ते हिशोबानं जे जे देईन ते त्याच्या मदत केली पाहिजे आता आम्हाला. त्यांना काय आता तलाठी साहेबाच्या हातात आहे आता.
भांडे राहू द्या तसं.
ते कपड्याचं बी ते
तुम्ही काहीच सध्या काहीच फेकू नका आता.
हम्म.
हे असेच पडद्या.
ती कपडे जळेली बाई एक साडी.
हे काय कपडे बिपडे पुरे झाले
हे असे
हे
जळाले ते.
5-50.
नव्या नव्या साड्या हजार हजार 1200-1200 रुपये.
म्हणजे तुमच्याकडे 90च आहे काही?
मग ते काय ते जळेल वाटत होते तसं. हा हा, राहू द्या तसं.
हा, 120 रुपये.
ते कपडे जळाले सगळे.
150 जर लागत असेल तर आपण करून देऊ शकतो ना ते. पहा, तुम्हाला जसं वाटलं समजा जे करावं वाटलं ते. काय खुर्ची इंडियन आणा
गुण बरोबर किती गुण
हम्म.
तुमच्याकडे असलं 10 रुपये ना.
बघून गुण बरोबर ना
हम्म.
हा, ते आणायचं म्हणलं तर मग काय त्यात भाडं थोडं वगैरे
ते बघू ना दिल त्याला.
हे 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 फुटेल, ही फुटेल बी घ्या.
प्लस करून जायचे आणून घ्यायची मजुरी क्लिअर करून असं तसं.
ही हो. हे बाई असं फुटेल बी झालं असं.
हा
त्रास असं.
ते टेकवा त्याच्यावर.
हा,
हा.
त्यांच्या आता बरोबर
हो, समजतं बरोबर.
चालेल ना, पहा ना, करा करा.
पोरगं कुकडे पोरग.
खुर्च्या तुम्ही मला काय करा, माझ्याकडून आहे ना,
मागे गादी आपली ती मक्काची कोपऱ्यावर संदीप, ती गादी जाऊ गादीच मागं ती गादी गाद्या गाद्या.
होऊन जाईल क्लिअर. हां, चालेल, ठीक आहे.
तेवढं बी असं कापी होऊन जाते.